मित्रांनो, बघू शकताय आपल्या बकासूरला बघण्यासाठी किती गर्दी झालेली आहे बघू शकताय. मोबाईल शेठ नमस्कार, काय सांगताला? बक्या पळाय चालला, सगळ्यांचं प्रेम भेटतं एवढं, खूप आनंद वाटतो. आज मामा सुद्धा आहेत सोबत. तर मित्रांनो बघू शकताय मामा सुद्धा आहेत, सगळेजण आज. आणि गर्दी बघा सगळ्यांना आज आपल्या बकासूरची हॅट्रिक होण्याची सगळेजण वाट पाहत आहेत.
किती वेळ?
सगळ्यांची गर्दी झाली. आज भैया सुद्धा आलेले आहेत, अभिजित भैया सुद्धा. अभिजित भैया नमस्कार, काय आलेत?
नमस्ते. आलो जरा मोहिलरावची गाडी घेऊन जाऊ जातो आता मग.
बर, काय वाटतं आज तुफान रॉकेट पळणार आहे जोडी?
पाळणार पाळणार 100%.
बर, आज एक नंबरच आहे.
एक नंबरच आहे आज पण. हॅट्रिक आहे.
चला मित्रांनो बघू शकताय आज सगळेजण आलेले आहेत इथं आणि हॅट्रिकची सगळेजणच वाट बघत आहेत.
हो, येऊ का?
तर आपला डॉन निघालेला आहे पळायला. तर नमस्कार मित्रांनो बघू शकताय आपला दशम हिंद केसरी बकासूर हा पळायला निघालाय. मित्रांनो महत्वाचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ही गर्दी बघा, ही आपल्या बकासूरसाठी गर्दी बघा सगळ्यांनी, किती गर्दी झालेली आहे बघा. हे फ्लेक्स बघा डायरेक्ट, हे काय ती गर्दी आणि काय फ्लेक्स सगळीकडेच बघू शकताय. तर बघू शकता आपला बकासूर पळायला निघालाय. तर गर्दी बघा, बघू शकता गर्दी किती झालेली आहे बघू शकताय. तर चला पुढं आपण जाऊया, थोडं मामांकडे जाऊया. तर चला बघूया आता जाऊया मामांकडे.
तुम्हाला खांदा मरण घेऊया.
इकडे चला बघूया आता आपला बकासूर पळायला निघालेला आहे. तर चला बघूया. मित्रांनो एवढी गर्दी, काय ही गर्दी आहे बघा, एवढी गर्दी पहिल्यांदाच मित्रांनो बघतोय मी. म्हणजे प्रत्येक मैदानात जिथं मैदान जाईल तिथं दशम हिंद केसरी बकासूरसाठी हे फॅन पेज बघा मित्रांनो चाललेलं आहे, बघू शकताय. गोटचा सर्जा हा पळायला निघालेला आहे.
ना.
तर बघू शकताय.
अरे
बोला.
घे ना जरा पुढे आम्हाला आमची काय.
बघा. कुठला बैल बघायला दादा?
मुंबई, मुंबई.
मुंबईवर ना. कुठला बैल बघायला?
बकासूर प्रेमी.
बकासूर प्रेमी. बघितला का?
बघितला, बघितला.
हा, तर मित्रांनो, बघू शकता एक गर्दी बघा ही, सगळेजण आलेले आहेत. बरं, कसं वाटतंय बघून?
खूप छान वाटतंय.
हा.
एक नंबर करणार.
एक एक नंबर करणार. सुट्टा निकाल आहे आज. चार टाइम.
हॅट्रिक होणार, Hattrick, hattrick.
बरं, हॅट्रिक होणार. मित्रांनो, बघू शकताय, कर्नाटकवरून आलाय.
साठी बघाय फक्त.
मित्रांनो, फॅन बघा इथं किती लांब लांब आलेत. आणि आपले दादा बघा.
Rocket, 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 rocket.
rocket आहे, रॉकेट चाललंय पळायला. बघू शकताय सगळ्यात आज
फक्त बकासूर हॅट्रिक होणार.
आज हॅट्रिक होणार. मित्रांनो, बरेच लांब आहे. दादा, कुठून आला तुम्ही?
कर्नाटकहून.
कर्नाटक, 400 किलोमीटरवर आलाय.
फक्त बकासूर.
काय वाटतंय आज?
आज नंबर वन हॅट्रिक होणार.
हॅट्रिक होणार.
हॅट्रिक, इतिहास घडणार.
इतिहास घडणार.
नक्कीच.
नक्कीच घडणार. मित्रांनो, बघू शकताय. चला, आपण जाऊया आता आपल्या बकेडॉनकडे. आणि ते बघू शकताय आपलं
बकासूर. बकेडॉन. करते काय?
लोकांचं प्रेम बघा मित्रांनो, किती भेटते.